वडवणीत काही दिवसापूर्वी तुमची सभा झाली होती त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीस यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उपदा निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं तर ती भूमिका तुमची काय माहिती का ते म्हणले मी काय सगळे मागे घ्यायला लागले त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी फोन फडणवीसांचा मी काय आपल्या पोटात काय ठेवत नाही आपण त्याने रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला आणि म्हणलं मग त्यांचा नाही आपल्याला नको नाही नाही म्हणले बॉलतला लोक येऊन बसले त्यांनी सांगित होत की पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं स्पिल बोलतोय नांदेडच्या स्पिल खूप पोरांना झालंय नाही होणार म्हणे काय झालेलं मी कसाला केलं सुरूच त्याचा अर्थ एकूण गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठीत भेट दाखवायचा आणि मराठी संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडं जी शिकवती कुणी दाखवायला सुरू आहे एकीकडून सांगायचं आता काय होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू चोवीसला काही होोवीसला बैठक